कोरोना काळात मुंबई महानगरपालिकेत कथित खिचडी घोटाळा झाला. शिवसेना शिंदे गट आणि ठाकरे गटात त्यावरून जोरदार आरोप प्रत्यारोप रंगले. यावेळी ठाकरे गट खासदार संजय राऊत यांनी राहुल कनाल, अमेय घोले आणि वैभव थोरात या तिघांची नावं घेतली होती. त्यातील तिसरी व्यक्ती वैभव थोरातवर कारवाई का होत नाही असा सवाल राऊतांनी विचारला होता. सध्या शिंदे गटात शिवसेना सचिव या पदावर वैभव थोरात कार्यरत आहे. वैभव थोरात नेमकं कोण बघूया. ठाकरे गटाच्या युवा सेनेचा माजी सिनेट सदस्य. 5 मे रोजी शिवसेना शिंदे गटात प्रवेश. मनसेकडून कोविड घोटाळ्याचे आरोप. थोरात आदित्य ठाकरेंचे अत्यंत विश्वासू. पिंपरी चिंचवडचे माजी शिवसेना संपर्क प्रमुख. वारंवार कोविड घोटाळ्यात ज्याचं नाव समोर येत आहे त्या वैभव थोरातवर कारवाई न होण्यासाठी कोणाचा दबाव तपास यंत्रणेवर होत नाही ना का शिंदे पिता पुत्रांच्या वरदहस्तामुळे वैभव थोरातचा बचाव होतोय असे आरोप सध्या रंगतायत.